नमस्कार मित्रांनो, महसूल सेवक म्हणजेच कोतवाल या संवर्गातील जागा सुटलेल्या आहे. सदर जाहिरात आलेली असून सदर अर्ज ऑनलाईन पद्धतीने कसा करायचा, जागा किती आहेत अशी इत्यादी माहिती या व्हिडिओमध्ये संपूर्ण देण्यात आलेली आहे. नमस्कार, मी आकाश कोटकर, सुविधा केंद्र या मराठी युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. सदर अर्ज ऑनलाईन पद्धतीने करण्यासाठी आठ सात दोन हजार पंचवीस पासून सुरुवात झाली आहे. सदर अर्ज अठरा सात दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. सदर जाहिरातीमध्ये रिक्त पदे कुठे कुठे आहे याची संपूर्ण माहिती ऑनलाईन पद्धतीने देण्यात आलेली आहे. त्यासाठी खाली डिस्क्रिप्शन मध्ये लिंक देण्यात आलेली असून तुम्ही त्या लिंकवरती क्लिक करून वेगवेगळ्या भागातील तुम्ही रिक्त पदांसाठी अर्ज कुठे सुरू झालेले आहे याची तुम्ही माहिती घेऊ शकता. मित्रांनो, अर्ज केल्यानंतर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने खुल्या वर्गासाठी सहाशे रुपये तसेच इतर मागास वर्गासाठी पाचशे रुपये फी ठेवण्यात आलेली आहे. ते तुम्ही ऑनलाईन पद्धतीने भरू शकता. तसेच तुम्हाला हा जी आर म्हणजे ही जाहिरात बघायची असेल तर त्यासाठी खाली लिंक देण्यात आलेली असून तुम्ही त्या लिंकवरती क्लिक करून तुमच्या भागातील जाहिरात बघू शकता. तसेच भागामध्ये कुठे किती जागा आहेत तसेच राखीव वर्ग कोणता आहे याची संपूर्ण माहिती तुम्ही त्या पीडीएफ मध्ये बघू शकता. चला तर मित्रांनो, ऑनलाईन पद्धतीने अर्ज कसा करायचा याची संपूर्ण माहिती या, या व्हिडिओमध्ये देण्यात येत आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी खाली डिस्क्रिप्शन मध्ये लिंक देण्यात आलेली असून त्यावरती क्लिक करून तुम्ही अशा प्रकारचं डॅशबोर्ड ओपन होणार आहे. त्यानंतर तुम्हाला ऍप्लिकेशन फॉर्म या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो, खाली उपविभागाचे नाव या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला तुमचा उपविभाग निवडून घ्यायचा आहे. तो उपविभाग निवडल्यानंतर तुम्हाला तुमच्या तालुक्याचे नाव इथे निवडायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या गावाचे नाव म्हणजे जिथे तुम्हाला अर्ज करायचा आहे त्या गावाचे नाव निवडून समाविष्ट गाव या ऑप्शनवरती क्लिक करून ते गाव निवडून घ्यायचं आहे. आणि ते तुम्हाला चौथ्या ऑप्शनमध्ये तुम्ही त्या गावातील रहिवासी आहे का तिथे आहे असं नमूद करायचं आहे. जर तुम्ही नाही करशाल तर तुमचा अर्ज बाद होऊ शकतो. त्याचप्रमाणे तुम्हाला पाच नंबर तुमचे संपूर्ण नाव, सहा नंबर संपर्क संपर्काचा पत्ता, तुमचा मोबाईल क्रमांक, ईमेल I D, तुमची जन्मतारीख, लिंग, उमेदवार विवाहित आहे का नाही याची माहिती, तसेच जातीचा प्रवर्ग इथे निवडायचा आहे. मित्रांनो, जातीचा प्रवर्ग त्या गावासाठी जो असेल तेच तिथे दाखवण्यात येणार आहे. तुम्हाला मित्रांनो कोणत्या विभागात किती जागा आहे या हे बघण्यासाठी तुम्हाला तीन नंबरच्या डिटेल ॲडव्हर्टाइजमेंट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला तुमची शैक्षणिक अर्हता, तुम्ही जे काही शिक्षण घेतलं आहे याची माहिती तुम्हाला इथे भरायची आहे. मित्रांनो, हे इयत्ता चौथी पास जरी असेल तरी तुम्ही या अर्जासाठी तुम्ही पात्र आहात. त्यानंतर तुम्हाला जातीचे प्रमाणपत्र आहे का आहे की नाही हे तुम्हाला इथे निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला असल्यास त्याचा प्रमाणपत्र क्रमांक तसेच कोणत्या दिवशी तुम्ही काढलेला आहे त्याची दिनांक टाकून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्ही शारीरिकदृष्ट्या सक्षम आहात का हे तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. सदर प्रमाणपत्र तुम्ही तुमच्या जवळच्या शासकीय रुग्णालयामधून घेऊ शकता. त्यानंतर तुमच्याकडे नॉन क्रिमिनल आहेत का असेल तर इथे तुम्हाला हो किंवा नाही या ऑप्शनवर क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याची माहिती म्हणजेच प्रमाणपत्र कोणी दिलेलं आहे त्याचा क्रमांक तसेच ते व्हॅलिड असल्याची तारीख तुम्हाला इथे नमूद करायची आहे. त्यानंतर तुम्हाला मित्रांनो खाली जेवढी कागदपत्र दाखवले आहे तेवढे तुम्हाला इथे अपलोड करायचे आहे. जातीचे प्रमाणपत्र तसेच नॉन क्रिमिनल, शाळा दाखला किंवा जन्माचा दाखला, ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र असेल तर तेही तुम्ही अपलोड करू शकता. तसंच रहिवासी दाखला अपलोड करून तुम्हाला तुमचा फोटो आणि तुमची सिग्नेचर म्हणजे सही तुम्हाला इथे अपलोड करायची आहे. त्यानंतर तुम्हाला इथे टिक मार्क करून पे अँड सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला आधी सांगण्यात आलेलं आहे खुल्या वर्गासाठी सहाशे रुपये आणि इतर वर्गासाठी पाचशे रुपये एवढी फी देण्यात आलेली आहे. तसेच तुम्हाला जर त्याची प्रिंट काढायची असेल तुम्ही रिप्रिंट ॲप्लिकेशन या ऑप्शनवरती क्लिक करून मोबाईल आणि तुमची जन्मतारीख टाकून इथे सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही प्रिंट काढू शकता. अशाच नवनवीन माहितीसाठी मित्रांनो आमच्या मराठी सुविधा केंद्र युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही असेच नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. जय हिंद, जय महाराष्ट्र.